हॅलो, हा व्हिडिओ अजिबात कट करू नका. मी बोलतोय ट्राय ऑफिसर. तुमचा mobile number international money laundering आणि ड्रग रॅकेटमध्ये वापरला जात आहे आणि हा व्हिडिओ कॉल सध्या रेकॉर्ड होत आहे. तुमच्या नावावरती एक केस फाईल झालेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये या व्हिडिओ कॉलवरती पोलीस ऑफिसर देखील येतील. ते तुमची विचारपूस करतील, काही प्रश्न विचारतील. जर तुम्हाला तुमची निर्दोषता सिद्ध करायची असेल तर तुम्हाला आम्हाला सहकार्य करावं लागेल आणि जर तसं नाही कराल तर तुमची अटक अटळ आहे. हे पहा, मी आता पोलीस स्टेशनमधून बोलतोय आणि हे पहा, आता मी सुप्रीम कोर्टामध्ये आहे. आणि जर तुम्ही सहकार्य करणार नाहीत तर तुम्हाला इथं यावं लागेल पोलीस स्टेशनमध्ये आणि तुम्हाला रिमांडमध्ये घेतलं जाईल आणि त्यानंतर तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये देखील हजर व्हावं लागेल, कारण तुमच्या अकाउंटवरती दहशतवादी संघटनांकडून पैसे आलेले आहेत. आम्ही तुमच्या फोनवरती, तुमच्या अकाउंटवरती लक्ष ठेवून आहोत आणि तुम्ही आता कोणालाही जर कॉल कराल तर तुमचं बँक खातं आम्ही बंद करू. समजा असा कॉल तुम्हाला आला तर तुम्ही काय कराल? तुम्ही अशा व्यक्तीला पैसे द्याल का? कदाचित नाही देणार. पण कोल्हापूरमधल्या एका प्राध्यापक दाम्पत्यानं त्यांना हवे तेवढे पैसे त्या समोरच्या व्यक्तीला दिले आणि थोडे तिडके नाही तर जवळपास 3 कोटी 57 लाख रुपये. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, या महिलेकडे एवढे पैसे आले कुठून आणि digital arrest करणाऱ्या या चोरट्यांनी हा सगळा सापळा कसा काय रचला, हे सगळं भयानक चित्र मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. आणि विशेष म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये विश्वास नांगरे पाटलांचं नाव देखील घेण्यात आलेलं आहे. हे सगळं प्रकरण आपण पुढे पाहूया. नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय bol marathi, बोला अभिमानानं. मी हे सगळं तुम्हाला आत्ता करून दाखवलं, पण हे सगळं करण्यामागे काहीतरी एक कारण आहे जे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठातील निवृत्त प्राध्यापक मीनाताई डोंगरे आणि त्यांचे पती मुरलीधर डोंगरे एका भयानक सायबर फसवणुकीचे बळी ठरले. सम्राटनगरमधील मीना डोंगरे आणि त्यांचे पती मुरलीधर डोंगरे हे दोघं एका स्वयंसेवी संस्थेसाठी काम करतात. दोघेही सेवानिवृत्त प्राध्यापक आहेत. हा सगळा प्रकार घडला 18 एप्रिल ते 27 मे 2025 या दरम्यान. तब्बल 40 दिवस हा सगळा कारभार चालला. 75 वर्षाच्या या प्राध्यापकांना, मीना डोंगरे यांना मोबाईलवरती दुपारी 18 एप्रिल रोजी कॉल आला. यामध्ये ट्रायचे अधिकारी बोलत असल्याचे सांगत तुमचा नंबर 2 तासात बंद होणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच तुमच्या विरोधात 2 जानेवारी 2025 रोजी कुलाबा पोलीस ठाण्यात मनी लॉन्ड्रिंग मध्ये गुन्हा दाखल असल्याची धक्कादायक भीती त्यांना घालून दिली. त्यासोबतच तुमचा आधार कार्डचा वापर करून एका बँक शाखेमध्ये मनी लॉन्ड्रिंगचे 6 कोटी रुपये जमा झाले असून याबाबत डिजिटल अरेस्टची कारवाई केली जाणार असल्याची धमकी त्या दाम्पत्याला पोलिसाचे कपडे घातलेल्या त्या आरोपींना धमकी दिली. या केसमधून सुटका करून घ्यायचं असतील तर तुम्हाला पैसे द्यावे लागतील, अन्यथा पोलीस तुमच्या घरी येतील, तुम्हाला अटक करतील अशी धमकी दिली आणि त्या पैसे देण्यासाठी तयार झाल्या. मंडळी, थोडे थिडके नाही तर तब्बल 40 दिवस हे सायबर गुन्हेगार या दाम्पत्याच्या संपर्कात होते आणि त्यांनी विविध राज्यांमध्ये तब्बल 15 वेळा ऑनलाईन पैसे ट्रान्सफर केले. RTGS न त्यांनी पैसे ट्रान्सफर करून घेतले. मुंबई पोलिसांना नक्कल करणारे, ANI चे ट्रायचे अधिकारी असल्याचे सांगणारे, सतत धमक्या देणारे आणि तुम्ही निर्दोष आहात हे सिद्ध करायचं असेल तर म्हणत एका मागोमाग एक अशा वेगवेगळ्या बँकांमध्ये पैसे ट्रान्सफर करायला या दाम्पत्याला या सायबर गुन्हेगारांनी भाग पाडलं. त्यासोबतच संबंधित आरोपींनी आम्ही Vishwas Nangare Patil यांच्यासाठी काम करतो अशी खोटी माहिती दिली. आता एवढ्या वरिष्ठ अधिकाऱ्याचं नाव घेतल्यावरती या दाम्पत्याला वाटलं की हे लोक खरं बोलतायत. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस स्टेशनमध्ये, जे कोल्हापूरमध्ये आहे, तिथं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या पीडितांची मुलगी डॉक्टर आणि जावयाला हा प्रकार जेव्हा लक्षात आला तेव्हा त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांनी अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून घेतला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा संपूर्ण संवाद व्हिडिओ कॉलवरती घेतला गेला आणि जिथं पोलिसांची नक्कल करणारे लोक पोलीस युनिफॉर्म मध्ये, पोलिसांच्या वर्दीमध्ये दिसायचे. सगळं एवढं विश्वासार्ह वाटत होतं की शिक्षित सुजान अशा या प्राध्यापक देखील गोंधळून गेले आणि त्यांनी आयुष्यभर कमवलेला त्यांचा निवृत्तीचा पैसा त्या व्यक्तीला देऊन टाकला. मंडळी, आता तुमच्यापैकी खूप लोकांना असा प्रश्न पडला असेल की हे कसं काय झालं, कसं काय त्यांनी असे कॉल केले? तर हे असं केलं. या व्हिडिओजमध्ये मी देखील जेव्हा रेकॉर्ड करतो त्यावेळेस मागे हिरवा पडदा असतो आणि मग एडिटिंगमध्ये तो पडदा काढून मी तिथं कोणताही फोटो टाकू शकतो. म्हणजे आता पहा, मी जर तुम्हाला म्हटलं की माझी सध्या मोदीजींसोबत मीटिंग चालू आहे, मागे बघा मोदीजी बसलेत, अमित शहा बसलेत आणि आम्ही सध्या एका मीटिंगमध्ये आहोत, तर तुमच्यापैकी असे काही व्यक्ती असतील की ज्यांना टेक्नॉलॉजी बद्दल माहिती नाहीये, तर तुम्ही कदाचित विश्वास ठेवाल. तुम्हाला असं वाटेल की कदाचित मी सध्या मोदीजींसोबत आहे आणि मागे खरंच मीटिंग चालू आहे. परंतु हे असं नसतं. टेक्नॉलॉजीचा वापर करून मी मागचं बॅकग्राऊंड काहीही चेंज करू शकतो. विशेष म्हणजे समाजातील वयस्कर व्यक्ती ज्यांचं वय 60-70च्या घरामध्ये गेलेलं आहे आणि हे गुन्हेगार अशाच लोकांना टार्गेट करतात की ज्यांना या तंत्रज्ञानाबद्दल माहिती नसतं. कोल्हापूरची ही घटना काही नवीन नाहीये. digital arrest हे नवीन युगाचं फसवणुकीचं शस्त्र झालं आहे. भारत सरकारनं संसदेत दिलेल्या माहितीनुसार 2022 ते 2024 या 2 वर्षात digital arrest आणि फसवणुकीच्या केसेस तब्बल 3 पटीनं वाढले आहेत. देशभरातून हजारो लोक अशा प्रकारच्या फसवणुकीचे बळी पडत आहेत. आणि महाराष्ट्रासाठी गंभीर बाब म्हणजे देशात जेवढ्या केसेस होतात त्यापैकी सर्वात जास्त केसेस महाराष्ट्रातल्या पुणे, कोल्हापूर, मुंबई, नाशिक या शहरांमध्ये होत आहेत. आणि त्यामुळे तुम्हाला जागरूक करण्यासाठी मी व्हिडिओच्या सुरुवातीला ही फसवणूक कशी केली जाते ते दाखवलं आणि सांगितलं की मागचं एडिटिंग करून कसं काही बॅकग्राऊंड चेंज करण्यात येतो. म्हणजे कमीत कमी bol marathi पाहणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला आरोपी आता फसवू शकणार नाहीत. त्यामुळेच हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला घराघरापर्यंत पोहोचावा लागेल. ईडीच्या तपासात असं उघड झालं आहे की देशभरात या घोटाळ्यांचे धागेदोरे मुंबईपासून दुबईपर्यंत पोहोचलेले आहेत आणि 300 बँक खात्यांमधून 1,500 कोटीहून अधिक रक्कम वळवण्यात आलेली आहे. तर मंडळी, असा कॉल जर तुम्हाला आला तर बिलकुल घाबरून जाऊ नका आणि लक्षात ठेवा, कोणतीही अधिकृत संस्था ऑनलाईन पैसे कधीच मागत नाही. मुळात digital arrest अशी काही संकल्पनाच नाहीये. अशा कॉल्सची तत्काळ पोलिसांकडे तक्रार करा आणि 1930 या सायबर क्राईम हेल्पलाईन वरती. तुम्हाला कधी असा कॉल आलेला आहे का? तुमची काय स्टोरी आहे? कमेंटमध्ये मला सांगा. आणि अशा स्कॅम पासून मराठी माणसाला वाचवण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती तुमच्या प्रत्येक मित्राला शेअर करा आणि खास करून अशा व्यक्तींना शेअर करा ज्यांचं वय 50-60च्या वरती 70 पर्यंत पोहोचलेलं आहे, कारण त्यांनाच असे लोक टार्गेट करतात. तुमच्या एका फॉरवर्डमुळे या लोकांची, या आजोबांची, या वयस्कर व्यक्तींची आयुष्यभराची संपत्ती वाचू शकते. धन्यवाद. सावध रहा, सतर्क रहा. जय महाराष्ट्र.